विदर्भातील पाहुणचार पाटवडी अचूक प्रमाण घेऊन परफेक्ट पाटवडी आणि त्यासोबत अगदी तर्रीबाज झणझणीत पाटवडी रस्सा पाहूनच खावेसे वाटते ना. खूप सोपी रेसिपी आहे. रस्सा तर किती मस्त दिसतोय पहा. नॉनव्हेज न खाणाऱ्यांसाठी हा उत्तम पर्याय आहे. नॉनव्हेज भाजीच्या चवीलाही मागे सारेल असा पाटवडी रस्सा बनतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर रेसिपी बनवली तर नक्कीच अशा पद्धतीने मऊ लुसलुशीत पाटवडी आणि त्यासोबत झणझणीत तर्रीबाज रस्सा तुम्ही बनवू शकता. स्पेशल विदर्भात पाटवडी रस्सा बनवला जातो, तसेच महाराष्ट्रात देखील वेगवेगळ्या पद्धतीने पाटवडी रस्सा बनवला जातो. खायला अगदी चमचमीत लागतो. तुम्ही अजूनपर्यंत बनवला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. खूप सोप्या पद्धतीने बनवला आहे. कसं बनवायचं पाहूयात. चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी पाटवडी रस्सा बनवून घेऊयात. तर रस्सा बनवण्यासाठी आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर वाटण बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कोथिंबीर. अगदी थोडीच घेतलेली आहे, खूप जास्त कोथिंबीर इथे घ्यायची नाही. तसेच एक इंच आल्याचे काप घेतले आहेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, तीन चमचे सुक्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. वाटणामध्ये सुकं खोबरं वापरलं तर रस्सा छान तर्रीदार होतो, म्हणून इथे आपण सुकं खोबरं घेतलं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा उभा कट करून घेतला आहे. एक चमचा पांढरे तीळ घेतले आहेत. एवढंच साहित्य आपल्याला वाटण बनवण्यासाठी लागणार आहे. आता ह्या सर्व जिन्नस आपण भाजून घेऊयात. कढई हलकी गरम करून घेतली आहे. सर्वात आधी आपण सुकं खोबरं कोरडंच भाजून घेऊयात. अगदी दोन मिनिट मध्यम आचेवर लालसर सोनेरी रंगावर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. पहा, रंग अगदी छान सोनेरी आलेला आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी खोबरं भाजलं आहे, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा अगदी मिनिटभर परतून घ्यायचा आहे. कांदा मिनिटभर परतून झाला की यामध्ये घालायचा आहे आपल्याला लसूण, आल्याचे काप, तीळ. आता या सर्व जिन्नस देखील कांद्यासोबत खमंग भाजून घ्यायचे आहेत. मसाला जितका आपण छान भाजून घेतो तेवढा रस्सा मस्त तर्रीदार होतो आणि रंग छान येतो. त्यामुळे या सर्व जिन्नस अगदी खमंग तांबूस रंगावरती तीन ते चार मिनिटे परतून घ्यायचे आहेत. पहा, सर्व जिन्नस अगदी छान परतून झाले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये हे वाटण बनवून घ्यायचं आहे. कोथिंबीर आणि भाजून घेतलेल्या जिन्नस यामध्ये थोडंसं पाणी घालून याचे एकसंध वाटण बनवून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने हे एकदा मिक्सरवरती आपण फिरवून घेणार आहोत आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून याचे वाटण बनवून घेणार आहोत. तर पहा, वाटण इथे तयार झाले आहे. अगदी छान एकसंध असं वाटण तयार झालं आहे, मस्त, अगदी परफेक्ट. आता रस्सा बनवून घेऊयात. रस्सा बनवण्यासाठी कढई गरम करून घेतली आहे. यामध्ये मी घेतेय तीन ते चार चमचे तेल. तेल छान गरम झालं की एक छोटा चमचा जिरे घालायचे आहे. पहा, जिरे छान फुलले आहेत. आता छोटा अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी देखील छान तळतळू द्यायची आहे. आता यामध्ये आपण बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे. मध्यम आचेवर मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. कमी पाण्याचा वापर करून आपण वाटण बनवून घेतलेलं आहे. खूप जास्त पाणी घालून वाटण बनवलं तर त्याची चव बदलते आणि मसाला देखील पटकन परतला जात नाही. मध्यम आचेवर दोन मिनिटे मसाला परतून घेतला आहे. आता यामध्ये सुके मसाले घालून घेऊयात. एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा धना पावडर, एक छोटा चमचा किचन किंग मसाला, अर्धा छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर, दोन छोटे चमचे भाजीचा काळा तिखट मसाला. दोन प्रकारचा भाजीचा मसाला माझ्याकडे होता, त्यामुळे मी दोन्ही प्रकारचे मसाले घातलेले आहेत. सर्व मसाले खमंग मध्यम आचेवर परतून घ्यायचे आहेत. जेवढा मसाला छान परतला जाईल तेवढा चवदार होतो आणि रंग देखील छान येतो. दोन ते तीन मिनिटे मसाला अगदी चांगला परतून घेतला आहे. रंग पहा बदलला आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम किंवा कोमट पाणी मसाल्यामध्ये आपल्याला घालायचं आहे, म्हणजे रश्श्याला रंग छान येतो आणि तर्री देखील मस्त येते, चव देखील छान लागते. पाटवडीसाठी रस्सा खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट देखील नसावा. आपण आणखी थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही रस्सा बनवू शकता. मस्त खूप छान फोडणी बसलेली आहे. तरी बघा किती सुंदर आलेली आहे. रंग देखील खूपच भन्नाट दिसतोय, सुगंध देखील खूप छान येतोय. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. मंद आचेवर रस्सा सात ते आठ मिनिटे छान उकळून घ्यायचा आहे. मस्त खूपच परफेक्ट बनलेला आहे पाटवडी रस्सा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट देखील नाही. असा रस्सा आपल्याला पाटवडीसाठी लागणार आहे. मस्त अगदी परफेक्ट पाटवडी रस्सा आपला या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. पाटवडीचा रस्सा तयार आहे. आता आपण पाटवडी बनवायला घेऊयात.
पाटवडी बनवण्यासाठी आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. यासाठी मी उकळीमध्ये घेतेय पाच ते सहा हिरव्या मिरच्या, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, एक छोटा चमचा जिरे आणि एक इंच आल्याचे काप. याचा आपण ठेचा बनवून घेऊयात. उकळीमध्ये ठेचा बनवला तर ठेच्याला टेक्स्चर छान येते आणि ते वडीमध्ये दिसायला अगदी सुरेख दिसते, म्हणून मी हा ठेचा उकळीमध्ये बनवून घेतेय. तसेच चव देखील छान लागते. पाटवडी बनवायला जास्त कष्ट लागत नाही, अगदी सोपी रेसिपी आहे, खायला मात्र खूप भारी लागते. तर पहा, अशा पद्धतीने ठेचा बनवून घ्यायचा आहे. ठेचा आपला तयार आहे. या कढईमध्ये मी मसाले परतून घेतले आहेत, त्याच कढईत आपण पाटवडी बनवून घेऊयात. एक चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये हिंग घालतीये आणि बनवून घेतलेला ठेचा मध्यम आचेवर ठेचा खमंग परतून घ्यायचा आहे. पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण मी अगदी परफेक्ट तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे आपली पाटवडी अगदी अचूक बनणार आहे. तरी ते दोन मिनिटे ठेचा परतून झालेला आहे. यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता हे छान परतून झालं की यामध्ये एक कप मी पाणी घालतीये. इथे मी एक कप पाणी घातलेलं आहे. आता याच कपाने मी बेसन पीठ मोजून घेणार आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर देखील यामध्ये घालायची आहे. मध्यम आचेवर एक उकळी काढायची आहे. पहा, पाण्याला उकळी आली आहे. आता आपण यामध्ये बेसन पीठ भुरभुरून घेणार आहोत. एक कप पाणी आणि एक कप बेसन पीठ हे अचूक प्रमाण आहे. एका हाताने सतत ढवळत आणि दुसऱ्या हाताने थोडं थोडं करून पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि अशा पद्धतीने पीठ आपल्याला वैरून घ्यायचं आहे. थोड्याफार गुटळ्या झाल्या तरी काही हरकत नाही. शेवटी चमच्याने आपण या गुटळ्या फोडून घेऊ शकतो. अशा पद्धतीने पीठ पेरून आपण पिठलं बनवतो त्याच पद्धतीने हे बनवून घ्यायचं आहे. मस्त सुगंध अगदी छान येतोय. आता चमच्याने सर्व गुटळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. पाटवडीमध्ये मिरचीचा ठेच्याऐवजी तुम्ही चटणी देखील वापरून घेऊ शकता. मिरचीचा ठेचा वापरला तर पाटवडीला रंग छान येतो. तर पहा, अशा पद्धतीने सर्व गुटुळ्या फोडून घ्यायच्या आहेत. पहा, पाण्याचे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. खूप जास्त पीठ पातळ किंवा घट्ट झालेलं नाही. मंद आचेवर दोन मिनिटे झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची आहे. दोन तीन मिनिटे झाली आहेत. पाटवडीसाठी पीठ तयार आहे. आता हे गरम असतानाच आपल्याला याची पाटवडी बनवून घ्यायची आहे. चला तर मग पाटवडी बनवायला घेऊयात.
एका परातीला तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये मिश्रण आपल्याला घ्यायचं आहे. गरम असतानाच हे आपल्याला परातीमध्ये थापून घ्यायचं आहे. हाताला चटके बसतात यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पहा अशा पद्धतीने पीठ आपल्याला असं थापून घ्यायचं आहे. रंग पहा किती सुरेख आलेला आहे. परफेक्ट मिश्रण बनलेलं आहे पाटवडीसाठी, मस्त अगदी परफेक्ट. तर पहा व्यवस्थित पीठ आपण परातीमध्ये थापून घेतलं आहे. आता यावरती मी घालतीये ओल्या खोबऱ्याचा खीस. याशिवाय पाटवडीला सुरेखपणा येतच नाही. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर देखील यावरती भुरभुरायची आहे. हाताने एकदा थापून घ्यायचं आहे म्हणजे व्यवस्थित वड्यांना खीस आणि कोथिंबीर लागेल. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. आपल्याला हव्या त्या आकाराच्या वड्या पाडून आपण इथे घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने कापणीच्या आकाराच्या वड्या मी इथे पाडून घेतीये. चला वड्या पाडून झाल्या आहेत, पाहूयात वडी कशी बनली ते. वा मस्त, खूपच सुंदर अशी पाटवडी तयार झाली आहे. अगदी सुरेख दिसतीये. कापणीच्या आकाराच्या वड्या किती सुरेख दिसतायत पहा. तर हे पारंपरिक पद्धतीने विदर्भातील पाहुणचार असलेली पाटवडी आणि झणझणीत चमचमीत पाटवडी रस्सा देखील आपला बनून तयार झाला आहे. गरमागरम पाटवडी रस्सा, ज्वारीची भाकरी आपली तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून पहा अशी पारंपरिक पद्धतीने पाटवडी रस्सा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने समजून सांगितले आहे. खूप साऱ्या टिप्स पण दिल्या आहेत. मी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच मस्त खमंग परफेक्ट रेसिपींसाठी डी के सायली किचनला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.